नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. WhatsApp व टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp व टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त व आपल्या बजेटमधील ज्या जमिनी आमच्या चॅनलवर येतील त्याची माहिती आपणास 6 ते 7 दिवस अगोदरच या ग्रुपद्वारे आपणास मिळून जाईल. चला तर मग मित्र, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन ही जिल्हा रायगड, तालुका पोलादपूर, तर मुंबई गोवा या हायवेपासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाली असून सदरची शेतजमीन ही वाडी वस्तीत गावालगत डांबर टच व भात शेती असलेली लाल मातीची शेतजमीन आहे. मित्र, पावसाळ्यात आपण या शेतजमिनीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे उत्पन्न देणारी मिरची लागवड म्हणा, काकडी, तूर व पावटा लागवड करून सदरच्या या शेतजमिनीतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न देखील मित्र कमवू शकता. मित्र, सदरच्या या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे 5 एकर असून सिंगल सातबारा वर्ग 1 व 2 व्यक्तीच्या नावावर असलेली अगदी क्लिअर टायटल वाडी वस्तीत असणारी शेतजमीन असल्यामुळे सदरच्या या शेतजमिनीचा व्यवसायास देखील आपण वापर करू शकता. आपण या ठिकाणी कुक्कुटपालन म्हणा, शेळीपालन इत्यादी प्रकारचे व्यवसाय येथे सुरू करून त्यातून देखील खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. मित्र हो, वाडी वस्तीत व गावालगत शेतजमीन असल्यामुळे शेतीच्या मशागतीसाठी म्हणा किंवा इतर कोणत्याही मदतीसाठी गावातील लोकांचा आपणास येथे खूप मोठा फायदा होऊ शकतो. तसेच सदरच्या या शेतजमिनीपासून मोठी बाजारपेठ कापडे मार्केट ही देखील अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर असून मुंबई गोवा महामार्ग देखील अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच सदरच्या या शेतजमिनीपासून महाराष्ट्रातील प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वर देखील अवघ्या 42 किलोमीटर तर प्रतापगड किल्ला हा अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे कोकणातील अशा पर्यटन स्थळ जवळ असणारी अशी शेतजमीन आपणास आम्ही खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र, सदरची शेतजमीन ही लाल मातीची, पाण्याचा निचरा होणारी असल्यामुळे आपण या शेतजमिनीमध्ये भात शेती म्हणा किंवा वाटाणा, मिरची, कोथिंबीर, भेंडी लागवड, पावटा इत्यादी प्रकारची पावसाळी शेती देखील करून सदरच्या या शेतजमिनीतून खूप चांगल्या प्रकारचे उत्पन्न मित्र कमवू शकता. किंवा आपण या शेतजमिनीमध्ये बांबू लागवड देखील करून सदरच्या या शेतजमिनीतून लाखो रुपयाचे उत्पन्न मित्र कमवू शकता. मित्र, सदरची शेतजमीन ही वाडी वस्तीत गावालगत सपाट व वरकस उताराची असून सदरची शेतजमीन ही थोडीफार हाईटला उंचावर असून गावच्या डांबर टच ही शेतजमीन आहे. मित्र, सदरच्या या शेतजमिनीस पाण्यासाठी आपण येथे बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेलला आपणास येथे 200 फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते. तसेच लाईटसाठी म्हणाल तर गावात ही जमीन असल्यामुळे लाईट ऑलरेडी आपल्या या शेतजमिनीमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे अशी गावात गावठाणमध्ये असणारी अशी शेतजमीन आपणास आम्ही खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी गावालगत असणारी, वाडी वस्तीत असणारी अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, सदरच्या या वाडी वस्तीत गावालगत असणाऱ्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही 3,75,000 रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून मुंबई पुणे शहरापासून अवघ्या काही तासाच्या अंतरावर असणारी सपाट व वरकस गावठाणमध्ये असणारी अशी शेतजमीन एवढ्या कमी किमतीत पोलादपूर तालुक्यात आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी ही लाल मातीची सपाट शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे. महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रो, आपणाशी शेतजमीन आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओस लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करा. मित्रो, सदरच्या या शेतजमीनचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी B.A. Patil 91 property channel owner व आमची 91 प्रॉपर्टीची सर्व टीम आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.